आओ रे था था। ना ते का ते अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमचं पुतला मार्शीचा प्रेम आहे उद्या खाली बसा सन्माननीय सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या तुम्ही खाली बसा प्लीज सन्माननीय सभापती महोदया यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदय चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही बरं मंत्री बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलच प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करणारच साहेब असा काय बात करू मराठी भाषेचा विषय साहेब लाड जागेवर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही वा उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता देतोय ना अहो ते बोल तुमचं पूर्ण ऐकू आता सनमर सपती महोदया तुम्ही उत्तर पूर्ण करा माझं ऐकायची जर आहो अहो त्यानी ते आता आता तुम्हाला कोणा झाल्या एक सभापती महोदया आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकाल ऐकायला ऐका ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार काय शांतो या गद्दार कुणाला म्हणतो रे काय काय सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांबवते आपापल्या जागी बसा पाहिले